ज्या मातेकडून आपण जन्माला आलो, तीच माता आज आपल्या हातातून पुन्हा जन्म घेत आहे. ही केवळ मातीची मूर्ती नाही, तर आपल्या श्रद्धेची, आपल्या भक्तीची आणि आपल्या प्रेमाची साकार मूर्ती आहे. शिल्पकाराच्या हातात जेव्हा माती येते, तेव्हा हळूहळू तिचा चेहरा उमलतो, डोळ्यात करुणा येते आणि स्मितात सामर्थ्य प्रकट होतं. ही केवळ एका व्यक्तीची कला नाही आहे, तर घरातील महिलासुद्धा याच्यामध्ये सहभागी होतात आणि आपल्या कलेचं प्रदर्शन ते दाखवतात. म्हणूनच मूर्ती निर्मिती म्हणजे समाजाच्या एकतेचं दर्शन आहे. प्रत्येकजण आपलं छोटं मोठं योगदान देतो आणि त्या योगदानातून उभी राहते सिंहावर आरूढ महिषासुराचा वध करणारी दुर्गा माता. ही केवळ माती नाही, तर यात आहे कुटुंबाची एकजूट, स्त्रियांचा आत्मविश्वास आणि मुलांची निरागसता आणि भक्तांचे अखंड प्रेम. पूर्वीची जुनी माणसं बोलायचे ते खरंच आहे. देवी केवळ आकाशात नाही, ती प्रत्येक स्त्रीच्या सामर्थ्यात आहे, प्रत्येक पुरुषाच्या श्रमात आहे आणि मुलांच्या निरागस हास्यात आहे.
उद्यापासूनच नवरात्र उत्सवाला सुरुवात होतीये. उद्या जेव्हा ढोल ताशांचा निनाद होईल, आरतीचा स्वर गुंजारेल, तेव्हा ही मूर्ती फक्त मूर्ती उरणार नाही, तर ती होईल आपल्या अंतःकरणातील शक्ती, आपली आई, आपली दुर्गा माता. आणि हीच नवरात्रीची खरी ओळख आहे, भक्ती, कला आणि स्त्री शक्तीचा संगम.